अरे थांबा ना, थांबा ना. अरे काय करून राहिले तुम्ही? अरे थांबा थांबा, अरे थांबा तुम्ही. काय सिलेंडर राजा काय फरशा फोडता का ते? सिलेंडर धड धड आपटून राहिले तिकडे, माय कानात नाही आवाज मारून राहिला ती. हा, अरे धरून न्या ना ते, वरे चालले तर काय आपटण करता धिंगाणा सरा.
अरे बाबा काय काहीच नाही ना बाबर, डसतो तर नाही पायरीले काही आपलं काही बोलता का बा? पहा बरं तुम्ही.
पण आम्ही आलो म्हणून बरं झालं ते, नाही तर तुम्ही आता काय राहत होते दोन चार बा, हे बा ग्रॅनाइट फोडलेच होते तुम्ही. हे बा माणूस किती जरा पद्धतशीर नाही ते. ते बाबा कांद्याचं कट्ट काय आणलं बाबा इतकं मोठं, पायदा म्हणलं सळले जरा घरात वास करसान.
हा, मी लय दिसून राहिलं हे तर मग मी म्हणजे जरा कांदे खायला आणले आणि गॅस खायला नेऊन राहिले. अरे मग आता ते खायला कांदे लागत नाही का? मग आता ते आणले तर आता काय कुठे ठेवा मग?
पण काही गरज नाही ना इतकं कांद्याचा वास येते ना मग लय जर सडले तर ते. मग पाणी पावसाळ्यात इतके काय पाहिजे? अन फक्त जरा सामान व्यवस्थित नाही आता काय सगळं सगळं ते नाही तर भीतीचे कोपरे सगळे धिंगाणा वाजून दिसान ती. मग इतकं महागा मोलाचा आम्ही कलर केला हे केला. हो ना, नाही आता पटपट जा, पटपट वर उचलून नाही ते गॅस.
हो हो बरोबर पद्धतशीर नेतो आता, धरून नेतो धरून नेतो.
तेच म्हणलं ते बुट बुट चालले बुटं घेऊन वरे. अरे बुटं नका नेऊ ना वरे. हा हे सगळे बा भरके बुटं राजा ते खाली ठेवा ना तिकडे. सरी फरशी आणले ठेवा खराब करत तुम्ही. इतक्या महा भिंतराजा जरासं इकडे माणूस गेला का नाही इकडे सरा घोर करून टाकला. काय ते आणा बा लवकर लवकर सामान, ते बुटं काढून घ्या बाहेर पहिले. बुटं काढा रे सगळे जण बुटं काढा.
चला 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 रे बा, बुटं काढा, चला चला.
हा, मी तर लय दिसून राहिलं टकलं का ते नाही का? हो, नाही नाही याचं आहे बा, हो, याचा कार्यक्रम करतोच मी, दोन चार नळ तर तोडतोच मी. हा हो, आज तर झालंच म्हणायचं काम. हो बरोबर, चला रे बा, चला चला रे, उतरा खाली, चला घ्या बुटं काढून घ्या.